कोणत्याही पद्धतीची व्यवस्था नाही.
कोणती पद्धतीची नाही आपण डस्टबिन लावलो यावेळेस. आमचे जे स्टॉल्स आहेत तिथे आम्ही व्यवस्था केलो आहे. आमच्या जे बचत गट आहे कापडच्या पिशव्यांच्या ते ठिकाणी ठिकाणी फिरलाय. म्हणजे लोकांचं आव्हान भरपूर झालं
आणि शौचालय किती लावण्यात आले मॅडम? पूर्ण माळेगावच्या यात्रेमध्ये
आपण अं, मागचे पाच नवीन केले चार जुन्याला दुरुस्त केले.
तर तेवढे मूलभूत आहे किती मागले?
आणि फिरते पण मागितले दोन.
कुठे आहेत मॅडम आम्हाला तर नाही दिसले कुठे हो मला आम्हाला व्हिज्युअल टाकायला चालेल.
फिरते फोटो पाठवते तुम्हाला. मी पाठवते. सकाळी आली माझ्याकडे फिरते शौचालयाचे फोटोग्राफ.
सीसीटीव्ही किती लावण्यात आलेले
सोळा सीसीटीव्ही लावण्यात आले पण त्यांना भाडेवर घेतलं.
हा
आणि अं, त्याच्या जे मेन सेटअप आहे ते आपण पोलीस स्टेशनकडे दिले.
जी म- माळेगाव यात्रेची मुख्य रस्ता आहे ते मधल्या लाईनमध्ये खूप व्यापाऱ्यांना बसू दिले नाहीत.
हो.
कमीत कमी एक हजार व्यापारी आहेत. अ, म्हणजे दूरदराज अ,
ते इथं आपल्या आपल्याकडे आले आले सुद्धा होते
हो आले आले. कसं होतं सुरुवातीला पोलिसांची विनंती होती की जेव्हा पालखी वगैरे जाते तर तेव्हा खूप प्रॉब्लेम येते किंवा त्यांच्या पेट्रोलिंगला खूप प्रॉब्लेम येते. त्यामुळे असा निर्णय घेतला होता पण आता जस्ट त्यांच्याशी चर्चा झाली एकदा पालखी संपली की त्यांना बसवतो.
प्लास्टिकवर कारवाई होणार का इथं?
कार्यवाही सर कसं झालं प्लास्टिकचं आव्हान खूप मोठं केलं आणि त्यांना कापडच्या पिशव्या पण आपण अवेलेबल करून दिली. आता ते एक दोन चार प्रयत्न केला जप्त करायचं पण फार निगेटिव्ह वाटलं त्यामुळे आपण त्या मार्गाने गेलो नाही. पण आमचे जे स्टॉल्स आहेत झेडपीला तिथे आपण हे केलो की चालेल आमच्या झेडपीची संकल्पना आहे तर तिथे आम्ही प्लास्टिकचा वापर करणार.
मॅडम घोडे वगैरे किती आले आणि कोणते कोणते प्रदर्शन भरण्यात आले मॅडम?
कोणते कोणते?
प्रदर्शन जे अश्व प्रदर्शन वगैरे किती होते?
अश्व अश्व
अश्व प्रदर्शन होणार पशु होणार बाकी कुत्र्यांचं चालतोय ते पण होणार.
शंकरपट
शंकरपटांची पण केली आहे विनियोजन इथे.
आणि स्पर्धांचे जे बक्षीस आहे ते वाढवण्यात आले का?
अ, नाही नाही असं काही
रेड्याच्या रेड्याच्या टकरी आहेत
काय म्हणताय?
रेड्याच्या टकरी
असतात का?
नाही नाही. जे मानकरी आहेत पालखीचे त्यांना पारितोषिक किती मो- स्वरूपात देण्यात आलं आहे आणि का- कुठले आहेत ते मानकरी?
नाही आपण दिले प्रेसमध्ये.
मानकरीचं मानधन मॅडम
अद्याप त्यांचे नावं सांगितले नाही मॅडम. प्रेस झाली तरी नाव अद्याप आमच्यापर्यंत आले नाहीत.
नाही त्यांचे आहेत ना आठ नाव आहेत त्यांचे.
मॅडम प्रदर्शन आहे रेसेस आहेत की नाही घोड्याच्या उंटाच्या गाढवाच्या
नाही सर ते अ, आपण प्रयत्न केलो होतो यावेळेस की एक लातूरकडची संघटना होती पण त्यांनी मना केलं सर यावर्षी. ते करणार होतो आपण कॉम्पिटिशन वगैरे घोडे किती सुंदर दिसत आहेत वगैरे त्यांचे चाल वगैरे असतात पण त्यांनी यावर्षी मना केलं सर.
नांदेडचे लोक चालीचा कार्यक्रम घेतात मॅडम सध्या जे घोडेवाले
त्यांना द्या.
सर बोला सांगा ना सर.
आहेत स्वतः घोडे मालक चालीचा कार्यक्रम घेतात ते मग जिल्हा परिषद का नाही?
त्यांची संस्था आहे सर. नाही सर तसं झालं.
आपल्या सांग या.
हा पिले होते हे.
काय किंमत आहे विचारा.